भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचारार्थ बदलापुरात आज महाविकास आघाडीचा पदाधिकारी व कार्यकर्ता मेळावा आयोजित केला असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे बदलापूर शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी दिली आहे. अजय राजा हॉल येथे सायंकाळी 6 वाजता होणाऱ्या मेळाव्यात महाविकास आघाडीचे उमेदवार तसेच घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याची माहिती वडनेरे यांनी यावेळी दिली.
27 एप्रिल 2024 शनिवार संध्याकाळी 6 वाजता अजय राजा हॉल या ठिकाणी महाविकास आघाडीचा म्हणजे एक भक्कम अशी महाविकास आघाडी याचं दर्शन घडवण्याकरता महामेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, त्याचप्रमाणे काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे आम आदमी पक्ष आणि RPI Rajaram Kharatwad या सर्वांच्या माध्यमातून बदलापूर शहरामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय बाळ्यामामा म्हात्रे यांच्या विजयावरती शिक्कामोर्तब करण्याकरता एकजुटीचं दर्शन घडवण्याकरता महाविकास आघाडीच्या माध्यमातून महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. निश्चितपणे हा महामेळावा या भिवंडी लोकसभा उमेदवारांचा विजय निश्चित करण्याकरता हा महामेळावा असेल. माजी खासदार यांनी 10 वर्षामध्ये बदलापूर शहरामध्ये फिरकले नव्हते आणि आता निवडणूक आल्यावर ते दारोदारी वणवण करतायत. त्यांचा त्यांच्या कार्यकर्त्यांवर विश्वास नाही आणि त्यांच्याकडे कार्यकर्ते नाहीच आहेत. मुळात काय, त्यांच्या पक्षात देखील या ठिकाणी असंतोषाचं वातावरण आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी शिवसेना आणि भाजप या देखील यांच्यात देखील एक अविश्वासाचं वातावरण आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांची या ठिकाणी अतिशय वाईट परिस्थिती आहे. परंतु महाविकास आघाडी भक्कम आहे. या माध्यमातून सर्व पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि आम्ही अगोदरच 47 प्रभागामध्ये बूथ बांधणी असो, पोलिंग एजंट असो, या सगळ्याची आमची तयारी चांगल्या प्रकारे झालेली आहे. त्यामुळे आम्ही त्यांना सांगू, आमची काळजी अजिबात करू नका, आपण आपली काळजी करावी.
बदलापूरकर सर्व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित राहावे, जेणेकरून या मतदारसंघाचे विद्यमान खासदार जे आहेत यांचा अपयशाचा पाडा या आम्हाला बदलापूर जनतेकडे कशा पद्धतीने आम्ही मांडणार आहोत ते नक्की तुम्ही बघायला या. आणि या अपयशाचे धनी कपिल पाटील आहेत. पुन्हा या अपयशाच्या धनीवरती बदलापूरकरांनी विश्वास टाकू नये अशी विनंती आम्ही. हा मेळावा फक्त पदाधिकाऱ्यांचा एका पक्षाचा नसेल तर हा मेळावा संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी नक्की असेल, मी अशी आपणास विनंती करतो.
आणि एक जो संभ्रम या बदलापूरकरांच्या मनामध्ये होता की महाविकास आघाडीच्या पाठीमागे काँग्रेस नाहीये, शिवसेनेचं काही गट नाही, सर्वजण एकत्र आहेत. या संपूर्ण बीजेपीला दाखवून देणार आहे विरोधी पक्षाला की बदलापूरची एकी किती आहे सर्व महाविकास आघाडीची. आणि आम्ही त्यांचं जे काही उडत आहे ते इथे बोलता ज्या मीटिंगमध्ये ते समावणार आहे त्याच्यामध्ये निश्चितच आम्ही दाखवून देऊ.
मला एक सुद्धा आमचा पहिला मेळावा झाला आहे.
बघितली सध्या लक्षात येईल, शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाची मेळावा होता, त्याची तयारी तुम्ही बघितलेली आहे. आता महाविकास आघाडीचा मेळावा आहे, निश्चितच ही गर्दी 100% मध्ये होणार.
भारतीय जनता पार्टी पक्षाकडून इंडिया आघाडीवरती जे टीका टिप्पणी केली जाते का यांच्यातच एकी नाहीये, तर आम्हाला एकच महत्वाचं सांगायचं आहे की मुरबाड विधानसभेचे आमदार आणि विद्यमान खासदार आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यांच्यामध्ये जो वादाचं कारण आहे, हे वादाचं कारण काय आहे ते नक्की शोधा आणि ते वादाचं कारण संपुष्टात आलंय का ते पहिले शोधा आणि नंतर त्यांनी दुसऱ्यांवर टीका करा.
महाविकास आघाडीने म्हणजे आमच्या वरिष्ठ पातळीवर जो निर्णय झालेला आहे तो कार्यकर्त्यांना मान्यच असतो. आता नाराजी असं साहजिक होतं आपलं, कारण आमचा पारंपरिक हा मतदारसंघ होता, पण आम्हाला यावेळेस भाजपाला नेस्तनाबूत करायचं आणि त्यासाठी आम्ही सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व जनता ज्या पद्धतीने मोदींना हटवायचा, यावेळेस निश्चितपणे 400 पार नाही तडीपार होणार आहे.
या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा आणि आपल्याला या बातमीबाबत काय वाटते याबाबत कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.